जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी शिवसेनेच्या अठ्ठावन्नव्या वर्धापन दिनाचा औचित्य साधत शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी हजार एकशे अकरा वृक्षांचं रोपण करण्याचा विक्रम केलाय निसर्ग मानवाला निसर्गाचं देणं आहे या, या कृतज्ञतेच्या भावनेतून प्रत्येक नागरिकाने पर्यावरणाचं रक्षण आणि संवर्धन करण्यासाठी आपापल्या क्षेत्रात वृक्षारोपण करून किमान एकतरी झाड लावावं असं आवाहनही शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी केलंय शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनाच्या औचित्यानं पुणे शहरात विविध भागात वृक्षारोपण आयोजित केलं होतं यातील हडपसर येथे भव्य वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक हजार एकशे अकरा वृक्ष लागवड कार्यक्रमांतर्गत एकनाथ शिंदे फाउंडेशन आनंदवन फाउंडेशन यांच्या सहकार्यानं महादेववाडी जवळील हेमन पार्क फॉरेस्टच्या टेकडीवर वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते यावर्षी शिवसेना एकनाथ शिंदे फाउंडेशन समूह आणि आनंदवन फाउंडेशननं या मोहिमेच्या माध्यमातून दिलेले एक हजार शंभर वृक्ष लागवडीचे लक्ष दिलं होतं आम्ही लोकसहभागातून पूर्ण केला असून पुढील के वर्षीही शिवसेना पुण्यात आपले पाच हजार वृक्ष लागवडीचे लक्ष पूर्ण करेल सुदृढ सोबतच पर्यावरण रक्षणासाठी एवढ्या मोठ्या संख्येने पुण्यातील विविध वृक्षारोपण करण्याच्या या उपक्रमाचं कौतुक आहे या अभियानातील वृक्षांच्या पालकत्वाचा समारोह हडपसर हो। येथील आनंदवान फाउंडेशनच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला परिसरातील शेकडो ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमाच्या विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते पुण्यातील शिवसेनेच्या या मोहिमेला आता चळवळीचं स्वरूप आलं असून देशपातळीवर अशा मोहीम आयोजित करून लोकसहभागातून वृक्षारोपणाचं कार्य अतिशय कमी वेळेत साध्य करता येऊ शकत येत्या काळात ही चळवळ संपूर्ण देशात रुजवली जाणार आहे नागरिकांच्या सहभागातून प्रत्येक टेकडी आपण हिरवी करू शकतो असा विश्वास माझे हडपसर हिरवेगार हडपसरचे मुख्य संयोजक शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाणा भानगिरे यांनी व्यक्त केलाय या भव्य वृक्षारोपण अभियानात माझ्या समवेत आनंदवन फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण कुमार आनंद भूपेश शर्मा रमेश नारायणी विशाल पवार मनीष घुले जयंत नवरे नीरव कुलकश्रेष्ठ यश चौधरी प्रतिक रेबारी शिवसेना प्रमुख अमर घुले प्रमुख विकी माणे संतोष भांडगिरे प्रकाश लाकडे जहीर शेख रवींद्र भानगिरे सचिन तरवडे योगेश सूर्यवंशी संतोष जाधव रमेश शिंदे राजश्री माणे स्मिता साबळे सारिका पवार निशा थोरात आशा यादव प्रतिमा बोबडे शीतल गाडे सहभागी स्थानिक सोसायट्या रहेज विस्टा हेवन पार्क फिफ्थ अॅव्हन्यू सुयश निसर्ग नमविहार उद्योगनगर विघ्नहर्ता सोसायटी गंगा विलेज आशीर्वाद पार्क मार्गोसा सोसायटी ओरिएंट व्यू सोसायटी मधील नागरिकांचा सो उत्स्फूर्त प्रतिसाद वृक्षारोपण कार्यक्रमाला मिळाला आमच्या या आनंदवन परिसर या फॉरेस्ट मध्ये तुम्ही बघितला असन की ह्या वर्षी महाराष्ट्रामध्ये जे तापमान वाढलं होतं आणि जो उष्मघात या ठिकाणी वाढला होता त्यामुळे अनेक नागरिक या महाराष्ट्रामध्ये मा उष्मघातामुळे मृत्युमुखी पडले आणि संपूर्ण महाराष्ट्राचं तापमान चंद्रपर असन जालना असन आपल्या पुणे जिल्ह्यात बी ह्या वर्षी तापमानामध्ये खूप प्रमाणामध्ये वाढ झाली होती त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथबाई शिंदे यांनी गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामधील सर्व शिवसैनिकांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सांगितलं की जे महाराष्ट्रामध्ये जे तापमान वाढलेलं आहे आणि उष्मगातामुळे अनेक नागरिकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामधील जेवढ्याही महानगरपालिके आहे त्या संपूर्ण महानगरपालिकेला प्रत्येक महानगरपालिकेला एक लाख झाडं लावायचं नियोजन या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं होतं आणि सर्व शिवसैनिकांना त्यामध्ये सांगितलं होतं की प्रत्येक शिवसेनिकांनी या ठिकाणी पन्नास झाडं तर या ठिकाणी लावली पाहिजे नव्हती म्हणून आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय ने एकनाथबाई शिंदे यांच्या आदेशानुसार आज आम्ही हडपसर मतदारसंघामधील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आनंदवन फाउंडेशनच्या वतीने आमचे सर्व कार्यकर्ते सर्व सभासद या ठिकाणी एक संकल्प केला की हाडपसर मतदारसंघामध्ये या आनंदवन परिसरामध्ये दीड हजार झाडं लावण्याचं नियोजन या ठिकाणी आम्ही सर्वांनी केलेलं आहे तेच बघत असं की आज संपूर्ण पदाधिकारी ज्येष्ठ नागरिक आनंदवनचे आमचे सगळे अंकल असेल भूपेश आज सर्व कार्यकर्ते या ठिकाणी झाडं लावण्याचा संकल्प केला आणि त्याला आजपासून या ठिकाणी सुरुवात झाली म्हणजे शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आजपासून आम्ही ही सुरुवात केलेली आहे पार अंकल आनंदवन फाउंडेशन से बोल रहा हूँ नाना के सहयोग से और अपने चीफ मिनिस्टर श्री एकनाथ शिंदे जी की भावना को देख के नाना ने 1500 झाड़ यहाँ लगाने का किया है हम उसका बहुत स्वागत करते हैं लेकिन हम नाना की भावना और श्री एकनाथ शिंदे जी की भावना को देख के एक बड़ा डिसीजन लिया है आनंद वन फाउंडेशन की वर्किंग कमेटी ने नाना के साथ मिलके क्या हम पुना को जैसे उदयपुर का नाम है सिटी ऑफ लेक्स ऐसे पूना का नाम ही हम बदल दे रहे आज से सिटी ऑफ अर्बन फॉरेस्ट तो वाँ ये प्रार्थना है कि शिंदे जी को हमारी तरफ से प्रार्थना कीजिएगा और आपका इसमें सहयोग चाहिए क्योंकि जब घर घर अर्बन फॉरेस्ट अर्बन फॉरेस्ट आएगा तो हर जगह कूल कूल हो जाएगा हॉट हॉट लू नहीं चाहिए घातक नहीं पाईजिए हवा यही प्रार्थना है मेरी थैंक यूटी आणि झाड लावण्याचाही खूप आनंद झाला आणि यामुळे की मुलांनाही शिकता आलं की झाड किती गरजेचे आहेत लावणे झाडं कमी झालीत त्याच्यामुळे ऑक्सिजन लेवल कमी होत चालली आहे आणि उन्हाळा तेवढंच कडक वाढतोय पाण्याची कमतरता आहे हे सगळंच भागवण्यासाठी सगळ्यांना मी विनंती करते प्रत्येक नागरिकाला की प्लांटेशन करा सगळ्यांनी येऊन प्लांटेशन करा इथे झाडे लावा झाडे जगवा जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे पुणे જનતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી